हॅलो, आज मी बनवते 6 महिन्यावरील बाळासाठी Apple puree. त्यासाठी मी एक ॲपल धुवून घेतलं स्वच्छ आणि त्याची साल काढून घेतली. त्यानंतर त्याचे आपण बारीक बारीक पीसेस करणार आहोत, जेणेकरून ते लवकर शिजतील. असं मीडियम आकारामध्ये बारीक छान सफरचंद चिरून घ्यायचं आहे. एका टोपात मी पाणी घातलं, त्यामध्ये आता हे सफरचंदचे तुकडे मी घालते आणि मीडियम गॅसवर छान शिजवून घ्यायचं आहे. एक 10 ते 12 मिनटं तरी शिजवायचं आणि छान उकळ आली की चेक करते मी आता ह्यामध्ये सफरचंद आपला व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता ते थंड झाल्यावर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि ज्या पाण्यात आपण सफरचंद शिजवला होता तेच पाणी आपण थिकनेससाठी यूज करणार आहोत. मी थोडंच पाणी घातलं कारण माझी मुलगी 9 महिन्याची आहे आणि तिला जास्त पातळ असं आवडत नाही, त्यामुळे मी थिकच ठेवलं आहे. मिक्सरला छान वाटून घेतलं की आपली प्युरी मस्त रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी जशी मला हवी तशीच थिक प्युरी झाली आहे. ती आता भांड्यातून मी वाटीमध्ये काढून घेते आणि आपली Apple puree एकदम रेडी आहे. लहान बाळाच्या वाढीसाठी अगदी हेल्दी अशी डिश आहे, नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching. Bye.